जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये सतरा हजार पेक्षा जास्त जागांची पोलीस भरती चालू आहे आणि या पोलीस भरती दरम्यान अनेक विद्यार्थ्यांना अनेक वळणावरती वेगवेगळे प्रश्न पडत असतात. आता कालच अभ्यासाचं नियोजन कसं करायला पाहिजे, प्रश्नपत्रिका कशी सोडवायला पाहिजे या संदर्भात लाईव्ह येऊन मी संपूर्ण मुलांना माहिती दिलेली आहे, जेणेकरून मुलांना जास्तीत जास्त मार्क्स परीक्षेमध्ये मिळतील. आता याचा जो काही नंतरचा व्हिडिओ असणार आहे हे मागच्या वर्षीचं मेरिट, ग्राउंडची मेरिट, लेखीची मेरिट याच्यावरती इम्पॉर्टंट व्हिडिओ असणार आहे. आजचा जो व्हिडिओ आहे ना मित्रांनो, या व्हिडिओमध्ये अनेक मुलं मला प्रश्न करत होते की सर माझा हा प्रॉब्लेम झालाय, माझा तो प्रॉब्लेम झालाय. त्याच्यानंतर मुंबईला मुलांचे किती फॉर्म आले, महिलांचे किती फॉर्म आले आणि मुलांचे जे काही प्रॉब्लेम्स होते फॉर्म भरताना असेल, जिल्हा निवडबद्दल असेल किंवा तयारीबद्दल असेल, याबद्दल आपण बोलणार आहोत. सोबतच अनेक गोष्टी तुमच्यापर्यंत मी घेऊन येणार आहे. सुरुवात करूया मित्रांनो. सर्वात पहिले मुंबई पोलीस भरती या ठिकाणी पुरुषांचे आतापर्यंत फॉर्म किती आले तर बघा, पुरुषांचे आतापर्यंत फॉर्म आलेले आहेत एक लाख बावन्न हजार आठशे तेवीस. काल रात्री आठ वाजेपर्यंत हिची अपडेट आहे. बघा, अनेक मुलं शाणे लय मुलं आहेत, ते कमेंट करत असतात एवढे फॉर्म आलेच नाही, तेवढे फॉर्म आलेच नाही, तुम्ही काही माहिती देतात. बघा, जी माहिती आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जवळपास हजारच्या वरती मुलं आहेत, टेलिग्रामला पाच हजारच्या वरती मुलं आहेत, ते सर्व मुलं पोलीस भरती देणारे आहेत. जो मुलगा ज्या ठिकाणी फॉर्म भरतो त्याची अपडेट तुम्हाला देत असतो आणि त्यानुसार मी तुमच्यापर्यंत ती अपडेट घेऊन येत घेऊन येत असतो. याच्यामध्ये वेगळं काहीच नाहीये. आणि तू जर लई शाणा असशील तर भाऊ तू तुझं बघ, तू जिथं फॉर्म भरलायस त्या जागेला स्वतःला सिद्ध कर की तू योग्य ठिकाणीच फॉर्म भरलाय ते, तू कशाला टेन्शन घेतो. म्हणजे बाकीचे विद्यार्थी आहेत त्यांना तर त्यांचा फायदा होईल. आता त्याच्यानंतर मुंबई पोलीस महिलांचा आतापर्यंत फॉर्म किती आले ते पण सांगून देतो. ते आलेले आहे मित्रांनो जवळपास त्रेचाळीस हजार सातशे एकोणनव्वद फॉर्म आतापर्यंत महिलांचा आलेला आहे. आता बघा, एकाने डायरेक्ट त्याचं जे काही फॉर्म आहे त्याची पूर्णपणे मला प्रिंटच पाठवलेली आहे, सगळं आहे. त्याच्यानंतर बघा, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आणखी एक मला महत्वाची न्यूज आली, लक्षात घ्या. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत वन विभागामध्ये आणखी अडीच हजार पदं रिक्त होणार आहेत. बघा, ही पण एक महत्वाची माहिती, जी माहिती समोर आली ना मित्रांनो, आपल्याकडे याच्यामध्ये सर्व डिटेल्स माहिती येत असतात. त्याचं ऑफिशियल हे पण निघालेलं, जी आर पण निघालेलं आहे. म्हणजे तुम्ही जर एका ठिकाणी अयशस्वी झाला ना तर पुढच्या ठिकाणी तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल, लक्षात घ्या. बाकी सर्व गोष्टी व्यवस्थित आहे. आता महत्वाचा मुद्दा, फॉर्म भरताना जे काही महिला आरक्षणाचा मुद्दा आहे, येस करायचं की नो करायचं, अनेक विद्यार्थ्यांना तो प्रश्न पडलेला असतो, विद्यार्थिनींना प्रश्न पडलेला असतो. बघा, तुम्ही कोणत्याही कास्टमध्ये असल्या तरी काही प्रॉब्लेम नाहीये. जिथं तीस टक्के महिला आरक्षणाचं होय किंवा नाही हा ऑप्शन आहे त्या ठिकाणी तुम्ही होयच करा, नाही करू नका. होय केल्यानंतर जर तुमच्याकडून जावक क्रमांक मागत असेल, जर तुमच्याकडून जावक क्रमांक आणि लास्ट डेट मागत असेल तर तुमचं नॉन क्रिमिनलचं डेट तुम्ही टाकू शकता, जे काही महिला उमेदवार आहे कास्टवाले त्यांच्यासाठी. आणि आता एसीबीसीचा जोही काही प्रश्न आहे तो पण जवळपास सुटत आलेला आहे. तोही प्रश्न ज्याला फक्त तुम्ही अप्लिकेशन ऑनलाईन करायचं आहे आणि पोस्ट पावती थ्रू तुम्ही डायरेक्ट अप्लिकेशन करू शकता, त्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. बघा मित्रांनो, हा खूप मोठी संधी तुम्हाला मिळालेली आहे. मागच्या वर्षी अठरा हजार पदांची पोलीस भरती झाली आहे, त्यामध्ये वनरक्षकचं पण झालेल्या भरती आहेत, तलाठीच्या सुद्धा झालेल्या भरती आहेत आणि त्यामध्ये आता सतरा हजार पोलिसांची भरती निघालेली आहे. त्यामुळे तुमचा फोकस आहे ना फक्त आणि फक्त त्या गोष्टीवरती असला पाहिजे. काही काही मूर्ख माणसं असे बोलत असतात, सर I P L चालू आहे, माझं लक्ष तिकडंच आहे, तर मी काय करायला पाहिजे. बघा, I P L बघून तुझं घरातली चूल पेटणार नाहीये किंवा तुझ्या घरामध्ये त्याचा का कुठल्याही प्रकारचा फायदा नाहीये. हे I P एलच्या नावाने, वर्ल्ड कपच्या नावाने, इतर सिरीजच्या नावाने फक्त आणि फक्त गरीब लोकांची लुटालूट चालू आहे, बाकी काहीच नाहीये. आणि जे पैसेवाले हौशी गौशी आहेत त्यांनी बघितलं ठीक आहे, पण जो सामान्य व्यक्ती आहे पाचशे रुपये कमवायला त्याचा दिवसभर जातो, मेहनत करतो. जो सामान्य व्यक्ती आहे पाचशे रुपये कमवण्यासाठी अख्खा दिवस त्याला वाया घालावे लागतात. अशा व्यक्तीने मॅच बघून आपला वेळ वाया घालवणं किंवा स्टेडियममध्ये मॅच बघायला जाणं पूर्णपणे चुकीचं आहे किंवा एकदम बेकार आहे ते काम. आणि ते सगळेचे सगळे सट्टाची ऍड करणारे लोक आहेत, दुनियाभर ओपनली सांगतात सट्टे लावा, ड्रीम इलेव्हन लावा, हे करा ते करा, एवढं एक करोडचा बक्षीस मिळेल, दोन करोडचा बक्षीस मिळेल. अरे आपली पॉप्युलेशन जवळपास एकशे चाळीस करोडच्या वरती आहे, त्याच्यातले जर चाळीस करोड लोकांनी जरी सट्टा लावला, एक रुपया जरी लावला तरी त्यांना जागेवरती चाळीस करोड रुपयाचा फायदा होतोय आणि तुमच्यावरती एक करोड खर्च करायला त्यांचा काय बापाचं जात आहे. ही स्ट्रॅटेजी समजून घ्या मित्रांनो. करोडोतून एखादाला तो लागत असेल, पण असल्या भानगडीत पडण्यापेक्षा आपलं करिअरकडे फोकस करा, आपली जी काही वर्दी आहे त्या वर्दी मिळवण्यासाठी प्रयत्न करा, एवढंच सांगणार मी तुम्हाला.
बाकी मित्रांनो, याच्यानंतर रेग्युलर तुम्हाला सगळ्या काही अपडेट्स मिळत राहतील. आणि आता आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत मेरिट, मागचे मेरिट आणि या वर्षाचे मेरिट या गोष्टीवरती. बाकी मित्रांनो, जास्तीत जास्त तुमचा सपोर्ट असू द्या. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.